नमस्कार. मिलिंद घाटे कॉमेडी आणि MG news महाराष्ट्रातर्फे दीपावलीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. ही दीपावली तुम्हाला सुख आणि समृद्धी आणि भरभराटीचे दिवस जावो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आज दीपावली 2 दिवसापासून सुरू झालेली आहे आणि 2 दिवस पर्यंत आहे. हे दीपावली प्रत्येकाच्या घराघरामध्ये आनंदमय वातावरण निर्माण व्हावं आणि सर्वांना हसीखेळीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आज दीपावलीचा सण हे ज्यानं संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. प्रत्येक घरामध्ये दीपावली ही साजरी केली जाते. आज हे दीपावली जे आहे ना, कुठं माणूस कुठे का असेना, पण प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन हे दीपावली घरी साजरी केल्या जाते. आणि हा दीपावलीचा सण हा सर्वात वर्षामधून एकच वेळेस येतो, खूप मोठा उत्साह आणि मोठा असतो. आणि या भाऊबीजच्या दिवशी आहे ना, प्रत्येक बहीण आपल्या भावाला कुठं का असेना पण त्या ठिकाणी जाऊन करदोळे बांधते. हाच एक मोठा उत्साह प्रत्येक घराघरामध्ये असतो. दीपावलीचा म्हणजे एक सण एक खूप मोठा असताना हसीखेळीचा आणि खूप मोठा असतो. आणि दीपावलीच्या निमित्ताने आणि खूप मोठे आणि फटाके वाजवलेले जातात. आणि सर्वांना MG news महाराष्ट्रतर्फे विनंती करतो की दीपावली निमित्त आहे ना, तुम्ही जे फटाके वाजता, फटाके तुम्ही वाजवू नका. फटाके वाजते तुम्ही काळजी घ्या. फटाकेवर एवढे खर्च करण्यापेक्षा तुम्ही घरामध्ये आनंद साजरा करा. कारण का फटाके जर उडत असते वेळेस, लावते वेळेस आहे ना, कोणाच्या हाताला बी लागू शकतो, ही भीती असू शकते. तरी कृपया करून आहे ना, फटाके जास्तीत जास्त बंधू आणि भगिनीने आणि फटाके वाजवू नये आणि आपली दीपावली आहे ना आनंदाने साजरी करावे अशीच मी विनंती करतो. आणि नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी आणि नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आमच्या MG news Maharashtra आणि मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.